pyramid म्हणजे काय? आपण पूजेमध्ये सत्यनारायण पूजा किंवा कुठलीही पूजा करताना पुरोहित लोक मूठभर पुंजळ्या ठेवतात, धान्याच्या, गव्हाच्या, तांदळाच्या, मंडलं मांडताना त्याचा आपोआप pyramid तयार होतो. पुंजळी ठेवली की pyramid तयार होतं आणि त्यावर देवत्व येण्यासाठी आपण सुपारीला देवत्व देऊन त्या सुपाऱ्या त्या मंडलांवर मांडल्याबरोबर आपलं चित्त जागेवर येतं, हरवलेलं चित्त जागेवर येतं आणि माणसं मग स्थिर चित्तानं ती पूजा ऐकतात, करतात, बघतात. ही वस्तुस्थिती आहे. इंग्लिशमध्ये पीस ऑफ माइंड आणि कॉन्सन्ट्रेशन मिळवायचं असेल तर pyramid शिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून आपणाला या सगळ्या बाबी या देशातल्या असून इजिप्तसारख्या देशात का जावं लागलं हे आपल्याला सांगायची गरज नको. तर ही वस्तुस्थिती आणि गेल्या 18-20 वर्षात या गुरुकुल पीठाची उभारणी करताना पावलागणिक अडचणी आल्या आणि ज्याला अडचण येते तोच शहाणा होतो. या देशात एवढ्या अडचणी आहेत म्हणून या देशातली माणसं आध्यात्मिक झालेली आहेत. हळूहळू तुम्हाला त्या अडचणीतून सुटका आणि त्याचं मिळालेलं मार्गदर्शन हा ठेवा खूप मिळणार आहे. म्हणून पावलागणिक होणाऱ्या अडचणी आणि उलट्या प्रवाहात पोहून सुलट प्रवाहाकडे येताना झालेली तारांबळ, झालेली सगळी फजिती ही नव्यानं सांगण्याची जरूर नाही. म्हणून या सगळ्या वस्तुस्थितीचा परामर्श घेऊन आपण स्थापत्यशास्त्राचं विशेष महत्त्व आमच्या सगळ्या आर्किटेक्ट इंजिनियर लोकांनी pyramid कसं असावं, कसंही असू नये, 51 डिग्री 8 पॉईंटपासून 53 डिग्रीपर्यंतच ते काम देतं. 51च्या आधीचंही काम देणार नाही आणि 53 नंतरचं 54चंही काम देणार नाही. ते दिसायला जरी pyramid असेल पण गुणधर्म त्यात नसतील, ही सुद्धा माहिती आपल्या प्रत्येकापर्यंत असणं जरुरीचं आहे. बऱ्याच वेळा आपण एखाद्या दूषित वास्तूत गेलात, डावी नाकपुडी चालते. त्या वास्तूत राहणाऱ्या लोकांची मनं आणि मतं नेहमी शांशक असतात. हे करावं की न करावं, करावे, द्विधा अवस्थेत असतात. आपण समजून घ्यायचं या ठिकाणी ऊर्जा नाही. सकारात्मक भाव निर्माण होण्यासाठी या सगळ्या बाबींची प्रत्येक वास्तूला जरुरी आहे. म्हणून ऊर्जा हा एक अतिशय महत्त्वाचा भाग या कार्यानं जनसामान्यांपर्यंत, मानवजातीपर्यंत पोहोचवण्याचं हे प्रयोजन केलेलं आहे. म्हणून आपण या दृष्टीनं जास्तीत जास्त ऊर्जा आपल्या घरात आपल्या मुलाबाळांपर्यंत कशी पोहोचेल, पुढच्या पिढ्यांना त्या ऊर्जेचं महत्त्व कसं समजेल, हा त्या मागचा भाग आहे. म्हणून दिशा परत्वे आपण कामकाज करावं. विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना उत्तर दिशा निवडावी.
उत्तर दिशेला जर तोंड करून अभ्यास केला त्याची उत्तर पटापटा मिळतात, ते लोक अनुत्तरित राहत नाही. त्यात जर विद्यार्थ्यांनी pyramid डोक्यावर ठेवून अभ्यास केला तर मग पुढचं बोलायचं काही कारण नाही. या सगळ्या बाबी प्रामुख्यानं pyramid शक्तीची ऊर्जा तुमचे आजार बरे करतं हे तुम्हाला ठाऊक आहे. म्हणून आपण त्याचा जास्तीत जास्त अभ्यासपूर्वक त्याचं चिंतन करून मनन करून नंतर वापर करावा असं कळकळीचं निवेदन आहे. पाठ दुखत असेल पाठीवर ठेवावं, गुडघे दुखत असतील गुडघ्यावर ठेवावं, डोकं दुखत असेल डोक्यावर. साधारण 30-35 मिनिटात ते ऊर्जा आपणाला देतं. आणि अनुभवच घ्यायचा असेल तर एका लाकडी पाटावर लाकूड, काच आणि प्लॅस्टिक यावर पिरॅमिडचा विशेष उपयोग करावा. जमिनीला अर्थ लागू न देता विद्युत प्रवाह खंडित करणारी कृती लाकडात आणि काचेत आणि प्लॅस्टिकमध्ये आहे. या बाबी विशेषतः आपण वापराव्यात. तुमच्याकडं बॅटरी, रेडिओचा सेल तो अगदी आता उद्या फेकून द्यायचा आहे, संपलेला आहे, अशा सेलवर तुम्ही pyramid ठेवा. रात्री जर ठेवलं सकाळपर्यंत 12 तासात तो सेल आपोआप जिवंत होईल, मेलेला सेल जिवंत होतो. म्हणून या सगळ्या बाबी असलेली ऊर्जा ती काय काम करते त्याची ही पावती आहे. म्हणून आपण त्याचा योग्य तो वापर योग्य त्या पद्धतीत डोळसपणे आणि पारदर्शकपणे करावा हे कळकळीचं निवेदन आहे. हा काही जादूटोण्यातला भाग नाही, हा काही अंधश्रद्धेचा भाग नाही, हा एक डोळस. कारण ज्ञानेश्वर महाराजांनी भक्ती ज्ञान याला बरोबर घेऊन डोळस ह्या भक्ती मार्ग हा जनसामान्य भोळ्या बाबड्या अनाडी लोकांना सांगितला. म्हणून त्यांनी मुकी भिंत चालून दाखवली. आमच्या मुक्ताबाईनं पाठीवर पुरणाच्या पोळ्या स्वयंपाक बनवला. हे करता येणं शक्य आहे, परंतु योजक तत्र दुर्लभ या उक्तीप्रमाणे त्याचं आपण वाटचाल करणं क्रमप्राप्त आहे. हा काही जादूटोण्यातला भाग नाही, हे शास्त्र आहे, हे त्यांनी पटवून दिलेलं आहे.